सर्वात प्रथम तर आपल्या सगळ्यांच्या वतीने महाराष्ट्राच्या तमाम जनतेला नवरात्रीच्या शुभेच्छा महालक्ष्मी मातेची प्रचंड कृपा आमच्या विखे पाटील परिवारावर राहिलेली आहे आणि मला आज पहिल्याच दिवशी माझ्या मित्र आणि इथले खासदार माने यांच्यावर इथे येण्याचा यो योग आला उद्या वडील देखील येतील तर ही एक परंपरा आहे जी आम्ही जर वर्षी जपतो आणि अनेक वर्षापासून जपत आलेलो आहोत तर आज येऊन अत्यंत आनंद वाटला आणि मातेच्यानी एवढीच प्रार्थना की महाराष्ट्रामध्ये सगळेच जण आनंदात आणि आरोग्यात भावेत आणि आरोग्य संपन्न महाराष्ट्र असावं हो, अशी प्रार्थना मी मातेच्या आईकडे काही केली काय नाही आता निवडणुकीसाठी आम्ही कधी काही मागत नाही परमेश्वरांनी जेवढं दिलं तेवढं समाधानी आहोत आणि आमची महायुती अशीच बळकट राहा म्हणून आम्ही एकत्रित आलो हा, हा एकट्या कुठल्याही व्यक्तीचा श्रेय नाही या सगळ्या लढ्यामध्ये जो यश आपल्याला मिळाला याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा राज्याचे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेबांचा आहे शेवटी सरकार म्हणून आपण निर्णय घेतो आणि कुणीतरी माध्यम आणि म्हणून त्यांचं माध्यम माननीय विखे पाटील साहेबांच्या प्रयत्नातून या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण त्याच्यामध्ये यशस्वी झालो उच्च न्यायालयामध्ये देखील याचिका फेटाळली गेली आणि आता माझी अशीच अपेक्षा आहे की अनेक वर्षापासून जे काही प्रलंबित प्रश्न असतील मराठा समाजाचे ते लवकरात लवकर मार्गी लागावेत न्यायालयामध्ये कुठं जाऊन ते अटकू नये हाच प्रयत्न सगळ्यांचा आहे आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की महालक्ष्मी माते कृपेने सगळं काही व्यवस्थित होईल नाही आता माननीय पडळकर साहेब हे ज्येष्ठ आमदार आहेत माननीय मुख्यमंत्री त्यांच्याशी बोललेले आहेत परवा देखील आमदार रोहित पवारांचा काही व्हिडिओ समोर आला मला असं वाटतं की अधिकारी वर्ग हा सेवेसाठी असतो आणि आपल्याला काही अडचणी असतील तर एक व्यवस्थित त्यांना समजून सांगून आपल्याला पुढे जावं लागेल अशा पद्धतीने लोकतांत्रिक प्रक्रिया आणि लोक, लोक स्वातंत्र्याचे सगळेच कोणले पक्षाचा व्यक्ती अशा प्रकारे वापर करत असतील ते चुकीचं आहे आणि मुख्यमंत्री समर्थ या सगळ्या गोष्टी सांभाळायला तर यावर मी काही फार जास्त बोलणं येऊ उचित राहणार नाही भारत आणि पाकिस्तान झाली होती फोटो समोर आलेला आहे ज्यामध्ये एक

रचना त्या ठिकाणी केली गेली आणि आपण जो आनंद आहे तो विजयाच्या माध्यमातून दोन्ही मिळाला आणि सगळे देशवासी त्यामध्ये आनंदित आहेत आता तो अगोदर तो कुठं होता ते पाहावा लागेल तो काय आतंकवादी होता काय शोध घेऊ आपण त्याचा आता ते आपण पाहूया पण या सगळ्या निषेधार्थ गोष्ट आणि योग्य ती दखल बीसीसीआय आणि वरचे उच्च आयसीसी घेतील अशी माझी अपेक्षा आहे अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत रहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा